आम्ही दिसलो बाय बरं का, नाही तर मी इथं दिसायचे नाही.
भाऊसाहेब. बसायच्या अगोदर भेटलो.
सर, आळेगावच्या सरपंच पदाची आज निवडणूक होते.
हो.
उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ सुरू झालेली आहे.
ते त्यांना आहे ना, ते कोकणातला खर्च विचारून घेतो त्यांना.
किती जणांचे अर्ज आले आणि कोणाकोणाचे आले?
सर, दहा ते अकरा टायमिंग होता. मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे, सर्कल ऑफिसर काळे.
नाही नाही, देऊन टाकतो मी.
तर सतरा जागांपैकी चार जणांचे अर्ज आलेले आहेत आणि आता मा नाव आहे सखाराम हनुमंत भंडलकर, दुसरा अर्ज आहे दिगंबर सुखदेव घोडेकर, तिसरा अर्ज आहे सोनाली अमित वाघोले आणि चौथा अर्ज आहे लता दिलीप पवार.
काय त्यांची नावं? अ, सर, प्रक्रियेचा वेळ कसा कसा आहे? म्हणजे दाखल करणे, छाननी, माघार?
सकाळी दहा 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 ते अर्ज दहा ते अकरापर्यंत अर्ज भरणे, अकरा ते बारा छाननी होती आणि बारा ते एकचं टायमिंग असतं माघारीचं आणि दोन वाजता सरपंच पदाची निवडणूक. हो हो माघारी आता एक दहा मिनिटामध्ये कळेल अंदाज.
तर माघार झाली.
हो हो.